madhli sutti नि डब्याच्या गोष्टी ऐकूया तर. सादर करत आहे स्टॅनले का डब्बा. वाचन स्वर deepali katre. 2011चा हा सिनेमा स्टॅनले का डब्बा, अमोल गुप्ते यांचा. का बरं लक्षात राहिला हा सिनेमा? तर या सिनेमात गवार आणि सुरणची भाजी बघायला मिळाली. ती माझ्यासाठी तशी नवीनच होती. गवार भोपळा करतात हे माहीत होतं, गवार बटाटाही आपण करतो, पण गवार आणि सुरण. <laughs> सिनेमात घडलेल्या अनेक प्रसंगातून अनेक घटना आठवल्या. 5-6 दिवसापूर्वी हा सिनेमा पुन्हा पाहिला आणि मग मला स्वतःला डब्यावर डबे असलेला टिफिन खूप आवडतो हे पुन्हा एकदा ध्यानात आलं. प्रत्येक डब्यात काहीतरी वेगळं भरायचं. सातवीत असताना काय घडलं, आमच्या ना विज्ञानाच्या राजवाडेबाई एकदा म्हणाल्या, मी उद्या मधल्या सुट्टीत येणार आहे, आपण सर्वांनी एकत्र डबा खायचा हं. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे उत्सुक होतो. आईने तर छान इडल्या मला डब्यात भरून दिलेल्या होत्या. आता बाईसुद्धा काहीतरी छान छान असं डब्यात आणतील असं आम्हाला वाटलं खरं, पण जशी आपण गुळतूप पोळी आणतो ना, तशीच तूप साखर पोळी त्यांनी आणली होती. पण त्याच्याबरोबर त्यांनी खोबऱ्याची वडी पण आणलेली होती. पण आमच्याबरोबर आमच्या बाई डबा खातात याचा आनंद मात्र खूप होता. सहावीत असताना एक अशी मज्जा झाली की डबाच विसरले घरी मी. पण आईला किती काळजी. आई मधल्या सुट्टीत आमच्या त्या महाराष्ट्र विद्यालयात आली. डोंबिवलीचा हा प्रसंग हं. तिला बघून मला आनंद तर झाला आणि तिने डब्यात काय आणलंय म्हणून मी बघायला लागले, तर तिने गव्हाचा गोड चीक आणलेला होता. आपण ज्या कुरडया करतो त्या चिकाचा गोड चीक, आणि ते बघूनच मला तो खावासा वाटला नाही. की काय गं आई, तू काय आणलंयस हे, पोळी भाजी आणली का नाही गं?
बरं थांब, आता उपाशी राहू नकोस, थांब जरा, असं म्हणत आई पुन्हा खाली गेली आणि समोरच्या चणे दाणेवाल्याकडून मला चणे दाणे घेऊन खायला दिले. एकदा आईने ना केळ्याच्या सालींची भाजी केली होती, चण्याची डाळ घालून, छान लागत होती. मी मधल्या सुट्टीत डबा उघडला तर विजू म्हणाली, ए काहीतरीच काय ग, ही आई तुझी अशी भाजी करते, परवडत नाहीत का इतर भाज्या तुम्हाला? <laughs> काय सांगणार तिला आपण. पण मी जेव्हा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकवायला लागले त्यावेळेला पाचवीमध्ये एक तुषार नावाचा मुलगा डब्यामध्ये नेहमी केक, बिस्किटं, फरसाण असा खाऊ आणायचा. खरं तर आम्ही सगळ्यांना सांगायचो की पोळी भाजी घेऊन या, पण त्याची आई सकाळीच नोकरीवर जायची, त्याला वडील नव्हते आणि आई पटापट हा एवढा डबा त्याला भरून द्यायची आणि घरी जाऊन मग तो नंतर जेवायचा. पण तुषार मुलांच्या डब्यामधली पोळी भाजी मागून खायचा. तो पोळी भाजी खाण्यासाठी खूप उत्सुक असे असायचा. आता काही मुलं द्यायची, काही मुलं नाही म्हणायची, पण हा स्वतःहून जाऊन मागायचा आणि स्वतःच्या डब्यामधला तो केक, फरसाणसुद्धा त्यांना द्यायचा, नाही असं नाही. पण काही मुलांनी माझ्याजवळ तक्रार केली, तुषार आमच्या डब्यात खातो. बरं, विचारते त्याला, त्याला जवळ घेतलं, विचारलं, सगळी चौकशी केली. मग ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या. सकाळी सकाळी पोळी भाजी करण्याची त्याच्या आईला कुठे सवडच नव्हती ना. मग नंतर मात्र त्यांच्या घरात त्यांची मावशी येऊन ती पोळी भाजी करायची, पण तुषारला डब्यामध्ये पोळी भाजीच खायची होती. पण मुलांना मी नंतर हे समजावून सांगितलं, पण नंतर नाही तक्रार केली तुषारची. आता तुषारचा खाऊ मुलं वाटून घेऊ लागले आणि तुषारला नियमितपणे पोळी भाजी द्यायला लागले. माझा मुलगा इंजिनिअरिंग करताना त्याला 2 डबे द्यावे लागायचे, तेही असे मजेशीर डबे मी द्यायचे. त्याच्या डब्यामध्ये अशी काही क्लुप्ती लढवायची आणि शेवटी तो डबा संपून जायचा.
आणि मग हळूच तो दुसरा डबा तो बाहेर काढायचा स्वतःसाठी. 2 वर्ष झाल्यानंतर तिसऱ्या वर्षी त्यांनी 3 डबे न्यायला सुरुवात केली. पण त्या तिसऱ्या डब्याचं रहस्य मात्र आम्हाला नंतर कळलं आणि जिला तो खायला घालत होता तीच आमच्या घरची लक्ष्मी झाली. आमच्या लक्ष्मीला घेऊन म्हणजे सुनेला घेऊन लोणीपाशी रामदरा नावाचं एक सहलीचं ठिकाण आहे, तिथं आम्ही गेलो. तेव्हा तो आमच्याकडचा मोठा 4 खाण्याचा डबा तयार केला. त्यामध्ये पोळी, भाजी, भात, आमटी असं भरून घेऊन गेलो. तो खरं तर मीच हातात धरला होता. इतकं छान वाटत होतं तो डबा हातात धरून मिरवायला. आता आपण हा डबा सगळ्यांनी मिळून खायचा आहे, चला कुठे जागा दिसते का बघा गो, असं म्हणून समोर बघतो तर काय, आज देवळामध्ये मोठी पूजा होती आणि तिथे चुलीवर आमटी भात शिजवला जात होता. सगळेजण पत्रावळी घेऊन खाली बसलेले. आता साहजिकच आम्ही सुद्धा तो प्रसाद तिथे जेवलो आणि अहो डबा उघडायचा राहिला तो राहिलाच. <laughs> नवऱ्याला 3 खानाचा डबा देताना एका डब्यात एक गंमत असायची. हं, कधी नारळाची वडी तर कधी उडदाचा पापड, कधी भजी. नवऱ्याचे मित्र विचारायचे, उघडा उघडा डबा, आज काय वेगळा आहे? डब्याभोवती मुंगळे जमावेत तसे नवऱ्याच्या डब्याभोवती सगळेजण जमायचे. मी शाळेत नोकरी करत असताना अशीच डब्याची रेलचेल करून न्यायची. मॅडम, आज काय आणलं विशेष? असणारच काहीतरी. तुम्ही किती पदार्थ करत असता हो? सुरळीच्या वड्या माझा हा हातखंडा अगदी डबा भरून न्यायचा. या सिनेमात जे वर्मा नावाचे शिक्षक आहेत ना, म्हणजे स्वतः अमोल गुप्ते, ते दुसऱ्यांच्या डब्यातील खायला उत्सुक असणारे. खरं तर अशी पात्र आपल्याला नेहमीच जवळपास भेटत असतात. खवय्ये असतात ते, पदार्थांवर मनसोक्त प्रेम करणारे. सिनेमा बघताना मला सारखं वाटायचं की आपण सुद्धा असा हा 4 मजल्याचा डबा भरून द्यावा आणि कोणीतरी तो मनसोक्तही खावा, कारण सहलीला तर सध्या कुठे जाता येत नाहीये. पण 27 मे रोजी मात्र ती इच्छा पूर्ण केली. नवऱ्याच्या वाढदिवसानिमित्त आपण बिर्याणी तयार करू आणि स्वच्छता मोहीम राबवणाऱ्या आपल्या या सगळ्या सख्यांना तो डबा देऊ.
<laughs> तसा तो डबा दिला त्यांना. त्या सगळ्या एकत्र खाली बसल्या आणि त्यांनी ती बिर्याणी फस्त केली. हे दृश्य माझ्या मनाला मात्र सुखावून गेलं आणि म्हणून आज लिहिती झाले. धन्यवाद.